आज मी इथे बनवते akshay tritiya special आंब्याचा पन्ह म्हणजे आंब कच्च्या आंब्याचा रस. यात वेगवेगळ्या वस्तू टाकल्या जाते. या वस्तू खास अक्षय तृतीयेच्या दिवशीच या वस्तू टाकल्या जाते. बाकी वेळेला आपण या वस्तू टाकून आंब्याचं पन्ह किंवा आंब्याचा रस बनवत नाही. पण आज ज्या वस्तू टाकून बनवतोय त्या वस्तू टाकल्यानंतर आंब्याच्या या कच्च्या आंब्याच्या पन्ह्याची, कच्च्या आंब्याच्या रसाची चव खूप छान अशी लागते. ते काय काय वस्तू टाकलेल्या आहे आपण समोर व्हिडिओत बघूया. तर वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की स्किप करून बघाल तर कुठल्या वेळेला कुठली कुठली वस्तू घातलेली आहे ते तुम्हाला कळणार नाही. तर हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे दीड किलो आंबे घेतलेले आहेत. दीड किलोपेक्षा जास्त असेल. त्याला छान बॉईल करून घेतले कुकरच्या डब्यात. त्यानंतर त्याला गार होऊ द्यायचं आहे. इकडे एक वाटी तांदूळ पण भिजायला घातलेले आहे, ते अर्धा तास भिजू द्यायचे. हे बघा, हा वाळा आहे, हे वाळ्याचे झाड आहे, भरपूर सारं आणलेलं आहे. तर याच्या आपल्याला मुळ्यांची गरज असते. त्या या वाळ्याच्या म्हणजे खस म्हणतात त्याला, याच्या हे आंब्याच्या रसात टाकल्यानंतर सुगंध तर छान येतोच, पण चवसुद्धा खूप छान येते आणि आजच या वाळ्याचं महत्त्व असते. त्यानंतर इथे पानाचा विडा केलेला आहे. दोन पानं घेतले, त्याला चुना आणि कत्था लावलेला आहे, सुपारी लावले टाकलेली नाही आहे. त्यानंतर इथे पाटा घेतलेला आहे. पाट्यावर मी वाळा जो आहे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यात पाच सहा विलायच्या घातलेल्या आहे, जो विडा बनवला होता तो घातलेला आहे. त्यानंतर भिजवलेले जे तांदूळ घात भिजवून घातले होते ते पण घातले आहे आणि याला पाट्यावर वाटायचं असते. मिक्सरमध्ये वाटलं तर एवढी फारशी छान चव येत नाही, म्हणून इथे मी पाट्यावर वाटलेलं आहे. अगदी पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने हा रस केला जातो आणि चवीलाही तेवढाच छान लागतो. तर इथे पाट्यावर वाटून झालेला आहे. मुळा पूर्ण बारीक होत नाही, त्याच्यावरची जी साल असते, जो सुगंध असतो, टेस्ट असतो तो निघतो. तर पूर्ण जेवढे वाटण झालेलं आहे ते मी एका वाट्यात काढून घेतलेलं आहे आणि पाटा वरवंटा आहे तो व्यवस्थित स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. वाळ्याला तुमच्याकडे काय म्हणते आणि तुमच्याकडे अक्षय तृतीयेला कोणत्या पद्धतीने आंब्याचं पन्ह किंवा आंब्याचा रस बनवला जाते ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. त्यानंतर या वाळ्याला म्हणजे जे वाटण केलं आहे त्यात पाणी घालून ते वाळ्याचे जे हे होते केस पूर्ण तो काढून घेतलेला आहे आणि आता यात पाणी घालून अजून आपण ठेवून देऊया. त्यानंतर इकडे आंबे पण थंड झालेले आहे. तर आंब्याची आंब्याला मी फोडून घेतलेला आहे आणि अशी बरोबर सालीचा गर काढलेला आहे. जास्त गर काढायचा नाही, नाहीतर तुरट होणार, साल कुचकरायची नाही. आंब्याची कोय आहे ते कुचकरून व्यवस्थित त्याची पूर्ण पल्प काढून घ्यायचा. आता आंब्याचं आंब्याचं पूर्ण हे रेडी झालेलं आहे पाणी.
आता त्यात आपण जे वाटलेलं होतं वाळा, पाण्याचा विडा आणि विलायची तांदूळ, त्याला पण चाळून त्याच आंब्याच्या पाण्यात घालून घ्यायचं आहे. आपलं हे रेडी झालेलं आहे. यात आता गूळ घातलेला आहे. आपल्या अंदाजानुसार कमी जास्त याच्यानुसार गूळ घालायचा, मीठ घालायचं आणि याला गॅसवर मांडलेलं आहे. उकळी आल्यानंतर यात घालायचं आहे आपल्याला चारोळी. बघा इथे चारोळी घातलेली आहे, साधारणतः अर्धा वाटी चारोळी आहे. त्यानंतर दो या वाटीनी दोन वाटी खोबऱ्याचा किस घातलेला आहे. हे घातल्यानंतर दोन उकळी येऊ द्यायची आणि सर्व करायची. आपला आंब्याचा रस, कच्च्या आंब्याचा रस रेडी झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत बाय.